अक्कल तर लाव, नसेल तर नको लाव, जा.
तुला आहे ना? तुला आहे ना?
हायच मला.
किती लाऊडली बोलते तू.
लाऊडली बोलतो म्हणजे जाऊ दे घराच्या बाहेर, आवाज माहीत पडू दे.
ए.
काय क्लिअर करायचं होतं तुला? हां,
हं? सांगते ना काय क्लिअर करायचं होतं ते.
बाबूला बाहेर का ठेवलं आता जाऊन?
झोपली बाहेर म्हणून ठेवलं. आणि मला तुझ्याशी, अरे माझं ती परत बाहेर झोपायला तिला मी घेऊन गेली, कारण मला तुझ्यासोबत बोलायचं होतं.
आतापर्यंत इकडं होती.
ती उठली असे आवाजाने, म्हणून मी बोलली की तिला बाहेर राहते सध्या आणि मला तुझ्याशी बोलायचं होतं, म्हणून मी बोलली इथं बसून राहते. आणि तुला दोन वेळा मी उठवलं की मला बोलायचं बोलायचं, तरी पण तू एक नाही का दोन नाही केलं. आता उठलास तर मला तुझ्याशी बोलायचं आहे, म्हणून मी तुला बोलली बस माझ्यासोबत जरा चांगलं बोलायचं मला. ठीक आहे, मलाच चांगलं बोलायला लागेल.
मग झोप येते मला.
तू किती वाईट बोललास तरी मला चांगलं तुझ्यासोबत बोलायचं आहे, कारण मी प्रेम केलं, मी प्रेम केलं ना.
मी वाईट आहे म्हणजे मी वाईट आहे.
तू वाईट नाही, तुझं तोंड वाईट झालं ना हल्ली. तोंडाने काय काय बोलतोय तू. मी कधी बोलली असं की तू वाईट आहे?
मग तोंड
तुझं खूप चांगलं आहे.
तोंडाने काय वाईट झालं तुला?
मग तू जे जे बोलतो ना ते मला हर्ट होतं ना, ते नको बोलत जाऊ ना तू.
म्हणजे
म्हणजे तुला सांगते मी समजून म्हणजे काय झालं. तू एवढ्या दिवस मला बोलतो तरी ठीक आहे, कशावरनं सगळ्या गोष्टीवरनं बोलतो तू मला, बरोबर आहे?
हम्म, हम्म, हम्म.
हां, तर मला ना काय नो नको बोलू काय पण, प्लीज चांगलं बोलत जा. मी खरंच सांगते तुला, चांगलं बोलत जा.
तू बदललीस, मी नाही बदललो.
मी नाही बदलले. मी काय बदलले सांग, माझ्यात काय चेंजेस झाले तुला वाटतंय?
हां,
काय चेंज झालं सांग?
हा टॉपिक रात्री काढायचा गरजेचा होता का?
हा, मला गरज होती. मला असं वाटत होतं एवढ्या दिवसापासून मला घुटन झाली होती, तर मला असं वाटलं मी कधी याच्यासोबत बोलते आणि हा टॉपिक मी क्लिअर करते, कारण मला नाही हा टॉपिक असं ठेवायचा अडकून.
मला तर हा टॉपिकच बंद करायचा. तू तुला
म्हणून अरे मला पण करायचं, म्हणून तर तुला मी आज बसवलं इथं. बोलली बस माझं मला तुझ्याशी बोलायचं.
एवढी रडत का होती दिवसात?
बरोबर आहे ना? हर्ट झालं मला, खूप खूप त्रास झाला मला.
हम्म?
मला मी अक्षरशः मी विचार केला त्या क्षणाला की आता मला यापुढे रडायचंच नाही, मला याच्यासोबत क्लिअर करायचं ते बसून. आणि मला गरज आहे ना तुझी, मी प्रेम केलं तुझ्यावरती, म्हणून तुला मी रिक्वेस्ट करते.
समाड देऊ का तुला? तुला गरज, तुला चुत्या बनत बसते.
दे बघू
गरज असते ना तुला तर माझं ऐकलं असतं तू.
काय. अरे पण चुकी काय करते असं ऐकण्यासारखं नको ऐकायला बोलतो तू. काय चुकीचं केलं तर तुझं ऐकत नाही?
माझ्या घरातलं लग्न लावून दिलं तेव्हा तू बोललेली का जॉब करणार आहे?
तेव्हा तर तू बोलला होता पाठवून ना तुला जॉबला, बोलला होता की नाही?
जॉब नाही बोललेलं, लक्षात ठेव.
पाठवीन बोलला होता, नंतर काय बोलला?
जॉब नाही बोललो. तू I T सेक्टरमध्ये जॉब करत होती लग्नाच्या आधी, पण मी तुला काय बोललो?
हम्म.
जॉब वगैरे करायचा नाही बोललो होतो की नाही सांग मी.
पण तू तर असं एकट्यात फॅमिली समोर तू तेव्हा असं बोलला की काय बोलला होता?
हो की नाही? हो की नाही तेवढं सांग. तुझं आणि माझं बोलणं तर मी काय बोल, हो की नाही? हां हां,
बोललेला नाही बोललेला तेव्हा.
मग तुला काय बोललो, काय करायला सांगितलं तुला मी?
आणि बिझनेस, स्वतःचा काहीतरी बिझनेस करूया, कारण तुला आवडत नाही हे असं रोजचं कामाला जा, घरातनं निघा.
हां, स्वतःचं काय बोललेलो मी? अरे काय बोललो मग?
तेच तुझी थिंकिंग तशी आहे ना. मला असं वाटलं की नाही थोडंसं काम केलं तर थोडी घरातनं बाहेर पडेल.
आता आता बघ, मी एकटा होतो तर मला माझा पगार पुरत होता, बरोबर?
हम्म.
तू आली तर पगार वाढला, बरोबर?
हम्म. इंजिनियर होता म्हणून दिलं करून.
हां होता.
तेच तू सिव्हिल इंजिनियर आहे म्हणून लग्न करून दिलं त्या टायमाला तुझी.
हां, जे मला ओळखत असतील त्यांना बी माहिती ती गोष्ट, बरोबर आहे की नाही?
हां माहिती.
जे मला आधीपासून ओळखतात पी डब्ल्यू डीचं लायसन बी आहे, तुला बी माहिती आहे ना गोष्ट ती?
हो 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 सर्व आहे.
हां, मग तिकडचे व्हिडिओ टाकू का आता?
अरे पण मी काय
टाकेन उद्यापासून ते पण व्हिडिओ.
गरज नाही टाकायची, गरज टाकायची काहीच नाही.
हां, मग
मी तुला सपोर्ट व्हावं म्हणून मी जाते ना.
सपोर्टचा प्रश्न नाही आहे.
आता मी तुझ्याकडे मागू सारखे सगळे पैसे विक्रांत, तू तर मला देतो रे पैसे, पण परत तुला बोलू विक्रांत दे ना पाचशे रुपये, विक्रांत दे ना दोनशे रुपये. कसं वाटतं मला? माझी तुला किती वेळा बोलली की माझी सेल्फ रिस्पेक्टसाठी मी जाते. मला वाटतं माझ्याकडे जाऊन माझे पैसे असावे हक्काचे. किती दिवस तुझे पैसे घेणार मी?
मग मी तुला काय बोललो, तुला ऑर्डर बिर्डर असेल तर जात जा ना, असं कंटिन्यू जाऊ नको ना जॉब वगैरेला. कंटिन्यू नको जाऊ. हां,
मला समजत नाही तर तू माझ्या जॉबवरतीच काय येतो येऊन जाऊन, सोडून दे ना जॉबचा विषय.
सोडून देतो, मला काय घेणं देणं आहे. मग दुर्वा निर्माण होईल, चालेल का तुला?
मी काय बोलते तर सध्या मला हा करू दे थोडा, किती दिवस मला करतील तेवढा प्लीज करू दे, प्लीज. कारण माझं काम खूप चांगलं आहे, मी खरं सांगते. थोडा दिवस करू दे, मग नंतरला मी पाहिजे नाही जात. पण मला एक तुला रिक्वेस्ट आहे की तुला सुधारायचं आहे की नाही?
एक गोष्ट, माझा मूड पण नाही तुझ्याशी बोलायचा, कारण तू एकच टॉपिक तू घेते. काय घेते टॉपिक तू? काय विषय काय आहे हा?
मग काय हा?
मला राग येतो.
का मला रिलेशन चांगलं ठेवायचं म्हणून तर मी बोलायला ना तुझ्यासोबत.
हम्म.
असं कसं बोलतोस तू डायरेक्टली?
हम्म.
तू रॉंग बोलला ना आता.
काय
मी तुझ्यासोबत चांगलं बोलायला बसली इथे. मला नाही अपेक्षा होती तू एवढं माझ्यासोबत बोलशील काय पण.
तुला काय कमी पडली की मी स्वतःला कपडे घेत ना, मग तुला घेतो ना? हां
घेतो घेतो ना.
हां घेतो ना.
हो. अरे पण तू
आ- आज तू कुठल्या बॅग आणायला गेली, मला सांगितलं.
मग काय झालं गेली तर? मग काय झालं गेली? घेऊ नाही शकत का? घ्यायचं नाही पाहिजे होती मला म्हणून गेली.
मग जॉब
ते सगळं सोड, ते सगळं गेलं उडत. तू मला सांग तुझं काय, तू चेंजेस तुझ्यामध्ये होणार आहे की नाही? मी एवढं रडून त्याचा काय उपयोग झाला की नाही?
मला एवढं काय तुझं रडून, आणि मी तर रोज रात्री रडतो त्याचं काय?
हां. अरे मग माझं मी तुला विचारते, मी तुला रिक्वेस्ट केली, तू नाही मला रिक्वेस्ट केलीस.
जे ओळखतात ना मला त्यांना माहिती आहे मी तुझ्यावर किती प्रेम करतो.
किती वेळा बोलतो ओळखतो ओळख ओळखतो तुला बी ना मला बी, सगळ्यांना माहिती मी तुझ्यावर किती करतो, तू कोण, तू माझ्यावर किती करतो ते, तू माझ्यावर किती करतो ते, तू माझा एक एक पॉईंट धरून ठेवतो एक एक.
मी कोणावर करतो हा प्रश्न आहे.
जे थोडं समजा चुकून आलं तर तू बोलतो असं का बोलली, तसं का बोलली, तू किती किरकिर किरकिर करून बोलतो.
अगं पॉईंट धरत नाही मी, पण तुला समजलं ना, टाईम स्पेंड झाला पाहिजे की ना सोबत आपला.
झाला पाहिजे, झाला पाहिजे.
हं? बघ, तुझा तू जॉबला तर मी नीट तुझ्याशी बोलणार नाही.
काय
तू जॉब करतो बरोबर मी नीट तुझ्याशी बोलणार नाही.
म्हणजे आता तुझ्याकडं मी रिक्वेस्ट करते, तू काय नाही बोलणार?
नाही, मी सगळं देईन तुला, जसं मी तसं वागीन, पण जसं बोलतो ते फ्रँकली होतं तसं नाही राहणार मी.
आणि तुझं तोंड घाणेरडं बोलतो तो मला काय बी किटकिट करून.
किटकिट नाही करत मी, जे फॅक्ट ते बोलतो.
ठीक आहे, आता काय बोलू तुला मी, जाऊ दे सोड.
मला माहीत नाही दुसऱ्यांचं काय, पण माझा विषय वेगळा आहे.
काय बोलू मी तुला? मी
तुला का फ्रीडम दिलं ना कपडे घालायला? सगळं तर फ्रीडम दिलेला तुला मी.
मी फ्रीडमसाठी तुझ्यासोबत नाही बसले आता विक्रम.
मग कशासाठी बसले तू?
मी तुला आपल्या रिलेशनशिपबद्दल बोलते. जे मला हे होतं ना त्यासाठी मी तुझ्याजवळ बसले आता, ते सॉल्व करायला. ठीक आहे?
काय सॉल्व करणार तू?
कसं बोलते तू माझ्यासोबत?
हा, मग तू I T सेक्टरमध्ये जॉब करायचा ना.
हम्म. सोड, सोडून दे तू, नको नको, तू बोलूच नको, जाऊ मला जाऊ.
का नको बोलू मी? बस इथं गपचूप.
ओरडू नको माझ्यावरती, मला हेच तुझं आवडत नाही ओरडलेलं.
अगं मग तू उठते कशाला? मला बसवलं, मला इथं बसवलं, मी चुपचाप बसलो, तू का उठले?
तू काय बोलला? तू आता काय बोलला?
काय काय बस.
काय बोलला तू? नाही, त्याच्या आधी काय बोलला? तुझा काय उपयोग आहे रडून? काय तुला काय वाटलं?
अगं मग रडायची गरज नाही ना तुला, तर ठीक आहे ना आता.
मी बोलते काय आणि तू बोलतोय काय? तुला मी बोलते विक्रम, तुला रिक्वेस्ट करते आपल्यासाठी, तू बोलतो तुला मी फ्रीडम नाही का दिला? म्हणजे तू अजून तू अडून बसलास ना भांडणांसाठीच.
मी अडून बसत नाही आहे, तू अडून बसली असशील.
मी अडून बसत नाही. आणि मी तुला हमेशा बोलले, जेव्हा माझं चुकतं तेव्हा मी ऐकून घेते, जेव्हा चुकत मी कधी कधी काय बोलते, तू बरोबर आहे, आहे की नाही तू बरोबर?
मी बरोबरच आहे आधीपासून.
विक्रम, तू ओव्हर स्मार्ट करतो स्वतःला, जामच तू जाम म्हणजे तू शाना समजतो स्वतःला, तू समजला ना? जास्त ओव्हर करू नको. मी चांगल्यासाठी बसती ना, तुला आवडलेलं नाही. तुझं म्हणणं कसं, तू माझ्याशी वाकडच बोल.
ए
चुप.
तू स्वतः किती बदलली. एक गोष्ट सांगू, पगार झाला तर मला आज भीती वाटते तुझ्यावर. पगार झाला तू काय करशील?
काय बोलतो? हो का?
पगार झाला तू काय काय बोलशील मला?
काय बात करतोय?
हां हां, भीती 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 वाटत नाही.
एवढी भीती वाटते तुला?
कमवून कमवून किती कमवशील? माझ्यापेक्षा जास्त कमवणार आहे का तू? आणि कमवलं तर मला फरक पडणार नाही, ठीक आहे ना?
हम्म, हम्म, हम्म.
मला थोडा बी फरक पडणार नाही माझ्यापेक्षा जास्त कमवलं तरी.
चांगली गोष्ट, नाही फरक पडत तर राहू दे.
नाही पडणार. का पडणार आहे? कारण तुझ्या पैशाचं मला काहीच नको आहे आणि घेणार पण नाही मी.
हम्म. मग ठीक आहे, जाऊ.
मी तुला देईन वाटलं, पण तुला मा- मी तुझ्याकडून कधी पैसे घेणार नाही. समजलं की नाही?
समजलं, जाऊ दे.
समजलं?
हा, समजलं.
कारण मी आहे.
समजलं, सगळं समजलं सगळं.
काय समजलं? फतरा समजलं तुला? थोडं अक्कल लाव ना जरा.
मी अक्कल लावलंय तुला आहे ना?
असेल ना अक्कल तर लाव, नसेल तर नको लाव, जा.
तुला आहे ना?
हायच आहे मला.
किती लाऊडली बोलते तू.
लाऊडली बोलतो म्हणजे? जाऊ दे घराच्या बाहेर आवाज माहीत पडू दे.
ए चुप बसतो का जरासं?
काय करशील का माकड साले.